ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हरोली येथे हजारो लिटर पिण्याचं पाणी वाया, ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष. हरोली गावामध्ये असणाऱ्या मुख्य स्टँड चौकामध्ये गावाला पाणी पुरवठा करणारा पाणी पुरवठ्याचा व्हॉल्व्ह आहे आणि या व्हॉल्व्हमधून पाण्याची गळती होत असून पाणी सुटण्याच्या वेळी हजारो लिटर पाणी यातून रस्त्यावरती वाहत आहे.
ग्रामपंचायत प्रशासनाचे गावाकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालं असून अनेक समस्या गावामध्ये आहेत. ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक या वाया जाणाऱ्या पाण्यामधून ये जा करत असतात, मात्र यांनाही हजारो लिटर पाण्याचं पाणी वाया जात आहे ते दिसत नाही का? सरपंच, ग्रामसेवक यांनी गावामध्ये सुरू असणारा कारभार योग्य पद्धतीनं चालवावा, हजारो लिटर पाणी वाया जाणारं वाचवावं अशी मागणी नागरिकातून केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी ऋषिकेश बावचे, हरोली.